M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज कोसारी गावच्या वतीनं आम्ही आमरण उपोषणासाठी बसलो आहे. याचे कारण असे आहे की कोसारी वाळेखिंडी वहिवाटीचा रस्ता, आमदार फंडातून झालेला रस्ता काही शेतकऱ्यांनी आपल्या एकमेकाच्या दोषापोटी ट्रॅक्टरने नांगरून पूर्णपणे वाहतुकीस बंद केलेला आहे. आमचं शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की आता शाळा चालू झालेली आहे मुलांची, नंतर सर्व जनजीवन आज तीन महिने झालं विस्कळीत झालेलं आहे. शासनान तात्काळ या विषयात दखल घालून घेऊन घेऊन स्पॉट व्हिजिट करून, स्थळपाणी करून याच्यावर रस्ता खुला करून आमच्यासाठी द्यावा ही आमची शासनाकडे मागणी आहे. जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. वारंवार शासनाकडे आम्ही लेखी आणि तोंडी पत्रव्यवहार करून देखील शासनाने आमच्या या मागणीची दखल घेतलेली नाही. त्यामुळं तात्काळ त्यांनी लवकरात लवकर स्पॉटला येऊन पाहणी करून ज्यांनी रस्ता अडवला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करून रस्ता खुला करून आमच्या वाहतुकीस द्यावा अशी आमची कोसारी गावातील नागरिकांची विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.